महाराणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज, राणी लक्ष्मीबाई यांनी अपेक्षित केलेल्या भारताच्या राष्ट्रनिर्माणाच्या प्रक्रियेमध्ये आपण सर्वजण आपापल्या परीने प्रयत्नरत आहोत, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. दिल्ली कॅन्टॉनमेंट इथं आयोजित एनसीसी गणराज्य दिन शिबिराला ते आज संबोधित करत होते. आजकालच्या मुलांना त्यांच्या पालकांकडून अनेक सुखसोयी आणि सुविधा पुरवल्या जातात, मात्र त्या सर्व असताना आज एनसीसीच्या पोशाखात थंडीच्या वातावरणात उपस्थित झाल्याबद्दल राजनाथ सिंह यांनी उपस्थित एनसीसी कॅडेट्सचं कौतुक केलं. त्यामुळेच राष्ट्रनिर्माणामध्ये एनसीसीची भूमिका महत्त्वाची ठरते, असं ते म्हणाले. अशा शिबिरांच्या माध्यमातून स्वतःला अपग्रेड करण्याची संधी मिळत असल्याचं ते म्हणाले. अभिजात भाषांनी आधुनिक भारतीय भाषांच्या विकासात मोठं योगदान दिलं असून विज्ञान, योग, आयुर्वेद आणि साहित्य यांसारख्या ज्ञान आणि भाषांमधून शतकानुशतके जगाला मार्गदर्शन करत आलं आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती.